बॉलिवूडमधील कपूर कुटुंब हे सर्वात प्रतिष्ठित कुटुंबापैकी एक आहे. आज कपूर कुटुंबाची चौथी पिढी बॉलिवूडवर राज्य करत आहे. पृथ्वीराज कपूर यांच्यानंतर कपूर कुटुंब बॉलिवूडमधील प्रसिद्ध आणि लोकप्रिय कुटुंब म्हणून नावारूपाला आलं. पृथ्वीराज कपूर यांनी एकोणीसशे एकोणतीस मध्ये प्रदर्शित झालेला तलवार सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्यानंतर राज कपूर, शम्मी कपूर आणि शशी कपूर यांनी बॉलिवूडमध्ये स्वतःची ओळख निर्माण केली. त्याच्यानंतर ऋषी कपूर, रणबीर कपूर आणि राजीव कपूर यांनी कुटुंबाचा वारसा पुढे नेला. त्यानंतर आता आली कपूर कुटुंबाची चौथी पिढी, म्हणजेच करिश्मा कपूर, करीना कपूर आणि रणबीर कपूर बॉलिवूडवर राज्य करत आहे. करिश्माने अनेक सिनेमामध्ये दमदार भूमिका साकारत चाहत्यांचं मनोरंजन केलं. पण दोन हजार बारा पासून अभिनेत्रीने अभिनयापासून ब्रेक घेतला. ओ टी टीच्या माध्यमातून करिश्मा पुन्हा अभिनयात सक्रिय झाली. शिवाय अनेक रियालिटी शोमध्ये देखील करिश्मा दिसते. आज करिश्माचं नेटवर्थ रिपोर्टनुसार नव्वद कोटीच्या जवळपास आहे. करीना कपूरचं नेटवर्थ किती आहे तर पाहूया. करीना हिने वयाच्या एकोणीसाव्या वर्षी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. करीनाच्या पहिल्या सिनेमाचं नाव रेफ्युजी असं आहे. त्यानंतर करीनाने अनेक हिट सिनेमे बॉलिवूडला दिले. सी एन बी सी च्या रिपोर्टनुसार आज अभिनेत्रीची एकूण संपत्ती चारशे पंच्याऐंशी कोटी रुपये आहे. ती अनेक आलिशान गाड्याची मालकीण देखील आहे. रणबीर कपूर याचं नेटवर्थ किती आहे तर पाहूया. रणबीर कपूर यांनी सावरिया सिनेमामधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्यानंतर अभिनेत्याने रॉकस्टार, ॲनिमल यासारखे हिट सिनेमे बॉलिवूडला दिले. आज रणबीर कपूर याची नेटवर्थ रिपोर्टनुसार तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपये संपत्ती आहे. रणवीर कायम त्याच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्यामुळे चर्चेत असतो.